महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची मागणी. अवकाळी पावसाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत करा. तहसीलदार पिंपळनेर यांना निवेदन देण्यात आले. धुळे जिल्ह्यासह साक्री तालुक्यातील गेल्या 2-3 दिवसांच्या अवकाळी पावसाने शेतीत हाहाकार माजवला आहे. कांद्याची रोपे, सोयाबीन, मका आणि कापूस या पिकांना मोठे नुकसान झाले असून शेतकरी पुन्हा संकटात सापडला आहे. प्रमुख मागण्या: सरसकट आर्थिक मदत. शासनाने तत्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत जाहीर करावी. कांद्याच्या रोपासाठी मदत. नष्ट झालेल्या कांद्याच्या रोपांसाठी मोफत नवीन बियाणे द्यावे व पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी. भावांतर योजना लागू करा. हमी भावापेक्षा कमी दरात सोयाबीन व मका विकलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर फरकाची रक्कम जमा करावी. हमीभाव खरेदी केंद्र. पिंपळनेर येथे सोयाबीन व मका या पिकांसाठी शासकीय हमीभाव खरेदी केंद्र तात्काळ सुरू करावे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिगोळे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार पिंपळनेर यांना निवेदन देण्यात आले. धुळे जिल्हा अध्यक्ष संजय भदाने, युवा जिल्हा अध्यक्ष गंगाधर शिंदे, तालुका अध्यक्ष अनिल भामरे यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की तातडीने मदत व खरेदी केंद्र सुरू झाले नाही तर संघटना मोठे आंदोलन करेल, शेतकरी रस्त्यावर उतरण्याची तयारी करेल.
राज्यात विविध ठिकाणी अवकाळी पाऊस सुरू झालेला आहे. गेल्या 2-3 दिवसापासून पिंपळनेर शहरातील व साक्री तालुका धुळे जिल्ह्यातील अनेक पिकांचे नुकसान झालेले आहे. तसेच कांद्याचे उळे जे टाकलेले होते त्याचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे आणि सोयाबीन काही शेतकऱ्यांचा शेतात पडलेला आहे, त्याचं बी नुकसान झालेलं आहे, मक्याचं नुकसान झालेलं आहे. म्हणून लवकरात लवकर याची दखल घेऊन पंचनामे करावे आणि कृषी विभागामार्फत जे कांद्याचे रोपाचं नुकसान झालेलं आहे ते शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत रोप वाटप करण्यात यावे. आज आम्ही 3000 रुपये किलोने कांद्याचे उळे घेतलं आणि आज विचार केला तर आज 300 रुपये भावाने कांदा विकत आहे आणि आम्ही 3 लाख रुपये क्विंटलने आज बियाणे घेतलेले आहे आणि आज कांद्याला 300 रुपये क्विंटल भाव आहे. हे कोणत्या पद्धतीने चाललेलं आहे? आजपर्यंत तुमच्या मदतीची आम्हाला गरज नव्हती, पण आज तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून जे निर्यात बंदीसारखे पावलं उचलले म्हणून आज शेतकऱ्याला आज अतोनात नुकसान झालेले आहे आणि शेतकरी याच्यातनं कधीच सुधरू शकत नाही. म्हणून आम्ही अवकाळी संकटांवरती तर मात करू शकतो, पण तुमच्या या चुकीच्या धोरणामुळे, निर्यात बंदीच्या चुकीच्या धोरणामुळे कायमस्वरूपी शेतकरी कुठंतरी हवालदिल होत आहे. म्हणूनच आम्हाला कृषी विभागामार्फत कांद्याची बियाण्यांची उपलब्धता करून द्यावी ही आपणास विनंती करत आहोत.
शेतकरी संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा एकच पक्ष, एकच पक्ष.